नमस्कार, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे स्वामी भक्ती मराठी. उद्या आहे एकोणावीस डिसेंबर दोन हजार चोवीस, वार आहे गुरुवार. तर उद्या आलेला आहे मार्गशिर्ष महिन्यातील तिसरा गुरुवार. तर मार्गशिर्ष महिना हा भगवान विष्णू आणि माता लक्ष्मीला समर्पित आहे आणि या महिन्यामध्ये आपण त्यांच्या जास्तीत जास्त सेवा पूजा आपण करत असतो. मार्गशिर्ष महिना हा अतिशय पवित्र आणि शुभ महिना मानला जातो. या महिन्यामध्ये माता लक्ष्मी आणि भगवान विष्णू यांचे तत्व हे खूप जास्त प्रमाणामध्ये जागृत असतं आणि त्यामुळे त्यांच्या होतील तितक्या जास्तीत जास्त सेवा आपल्याला या महिन्यामध्ये करायच्या असतात. मार्गशिर्ष महिन्यामध्ये आपण सर्वच जण अनेक सेवा आणि उपाय करत असतो. बघा, मार्गशिर्ष महिन्यातील उद्या आलेला आहे तिसरा गुरुवार आणि एकोणतीस डिसेंबरला आलेला आहे चौथा गुरुवार आणि या दिवशी देखील आलेले आहे ekadshi. तर एकादशीला आपण उद्यापन केले तर चालतं का, तर याबद्दलची संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर व्हिडिओ स्किप न करता संपूर्ण बघा आणि जे कोणी नवीन असेल या चॅनलवरती तर सबस्क्राईब करा. तर बघा, आपले दोन गुरुवार झालेले आहेत आणि एकोणावीसला तिसरा गुरुवार आलेला आहे आणि यासोबतच चौथा गुरुवार हा एकोणतीस डिसेंबरले डिसेंबरला आलेला आहे आणि या दिवशी ekadshi आहे. तर या दिवशी उद्यापन करावं का, तर बघा, एकादशीच्या दिवशी आपण सत्यनारायण करत नाही, पण मार्गशिर्ष महिन्यातील गुरुवारचे उद्यापन हे आपण करू शकता. फक्त ज्यांची ekadshi व्रत आहे, ज्यांचं ekadshi व्रत आहे तर ते उद्यापन करू शकत नाही, कारण एका वेळेस आपण दोन पूजा किंवा उपवास करू शकत नाही आणि त्यामुळे ज्यांचे एकादशीचे व्रत आहे तर त्यांनी उद्यापन करता येणार नाही. ज्यांचे फक्त मार्गशिर्ष गुरुवार याचे व्रत आहे तर ते या गुरुवारी उद्यापन करू शकता. तर बघा, ekadshi ही भगवान विष्णूंना समर्पित आहे आणि या दिवशी भगवान विष्णूंची सेवा केली जाते, त्यामुळे या दिवशी सत्यनारायण आपण करू नये. आणि ज्यांना चौथ्या गुरुवारी नाही जमणार तर त्यांनी पुढच्या महिन्यातील म्हणजेच पौष महिन्यातील पहिल्या गुरुवारी तुम्ही याचे उद्यापन करू शकता. तर उद्यापन आपण अगदी साध्या आणि सोप्या पद्धतीने देखील करू शकता. तर बघा, आपल्या घरी आपल्याला पाच, सात किंवा तुम्हाला जितक्या होतील तितक्या सवाष्ण स्त्रियांना आपल्या घरी बोलवायचं आहे, त्यांचा मान सन्मान करायचा आहे, त्यांना हळद कुंकू लावायचा आहे आणि त्यानंतर आपल्याला या व्रताची एक एक पुस्तिका, एक केळ आणि थोड्याशा अक्षता त्यांना देऊन त्यांना नमस्कार करायचा आहे. यासोबतच तुम्ही त्यांना भोजन देखील देऊ शकता किंवा प्रसाद म्हणून तुम्ही काही देऊ शकता. आणि यापैकी तुम्हाला काही देणं शक्य झालं नाही तर तुम्ही त्यांच्या हातावर थोडी का होईना पण साखर तरी देऊ शकता. तर फक्त साखर दिली तरीही चालेल. तर अशा अगदी साध्या आणि सोप्या पद्धतीने देखील तुम्ही या व्रताचे उद्यापन करू शकता. तर बघा, प्रत्येकाच्या यथाशक्तीनुसार तुम्ही उद्यापन करू शकता. तुम्हाला जेवण द्यायचं, भोजन द्यायचं तर भोजन देखील देऊ शकता किंवा तुमच्या यथाशक्तीनुसार तुम्हाला जितक्या सवाष्ण स्त्रिया बोलवायच्या असतील तर तितक्या देखील तुम्ही बोलवू शकता किंवा तुम्ही पाच किंवा सात बोलवल्या तरीही चालेल. यथाशक्तीनुसार तुम्ही त्यांना भोजन देऊ शकता किंवा प्रसाद दिला तरीही चालेल किंवा फक्त साखर हातावर दिली तरीही चालेल. त्यासोबतच तुम्ही त्यांची ओटी देखील भरू शकता. म्हणजे तुमच्या यथाशक्तीनुसार तुम्ही या व्रताचे उद्यापन करू शकता. तर बघा, आपण ही जी व्रताची पुस्तिका देतो तर त्या घरामध्ये देखील हे व्रत केले जाते आणि त्याचे पुण्य हे आपल्याला थोडंफार का होईना आपल्याला मिळत असतं. यासोबतच ज्यांना सुतक असेल तर त्यांनी सुतक संपल्यानंतर जो गुरुवार येईल तर त्या गुरुवारी देखील तुम्ही या व्रताचे उद्यापन करू शकता. तर अगदी अशा साध्या आणि सोप्या पद्धतीने आपल्याला या व्रताचे उद्यापन करायचे आहे आणि तुमच्या यथाशक्तीनुसार तुम्हाला ज्या वस्तू भोजन द्यायचे तर तेही तुम्ही देऊ शकता. यासोबतच या महिन्यामध्ये आपल्याकडे सवाष्ण महिला आली तर तिच्या हातावर साखर थोडी का होईना साखर द्या, तिला तसंच रिकामं परत पाठवू नका. तर अवश्य तुम्ही या मार्गशिर्ष महिन्यामध्ये तुमच्याकडनं ज्या सेवा होतील त्या सेवा तुम्ही करण्याचा प्रयत्न करा. नक्कीच माता लक्ष्मी आणि भगवान विष्णूंचा आशीर्वाद तुमच्यावर कायम राहील आणि तुमच्या ज्या काही आर्थिक अडचणी असतील तर त्या नक्कीच कमी होतील. व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.